I News.
आणि यानंतर तिसरे आपले अधिकारी आहेत सन्माननीय राजेश पाटील साहेब, जे खऱ्या अर्थाने खानदेशचे सुपुत्र आहेत. अतिशय कष्टकरी शेतकरी कुटुंबात झालेला जन्म आणि शेताच्या बांधावर हसत खेळत गेलेलं बालपण, पण लहानपणापासून मला कलेक्टर व्हायचं ही भावना मनात बाळगून ज्या उत्तुंग व्यक्तिमत्वाने I S पदापर्यंत झेप घेतली आणि त्यांचं एक पुस्तक आपण सगळ्यांनी कदाचित वाचलं नसेल तरी नाव ऐकलं असेल, ताई मी कलेक्टर व्हायनू. त्या पुस्तकात त्यांचा समग्र जीवन प्रवास अतिशय उत्तमपणे त्यांनी मांडलाय आणि ते खानदेशचे सुपुत्र आहेत. आपल्या मातीशी एक वेगळं नातं त्यांचं आहे. आज खरं तर काही अपरिहार्य कारणास्तव मुख्यमंत्री महोदयांसोबत त्यांची उद्याच्या मीटिंगमुळे त्यांना येता आलं नाही, पण देवेंद्रजींनी आता सांगितलं की त्यांचा पुरस्कार त्यांना आपण अगदी ओरिसामध्ये त्या ठिकाणी पोहोच करणार आहोत. सद्यस्थितीत ते सहकार खात्याचे सचिव आणि विशेष सचिव गृहनिर्माण आणि नगरविकास ओडिसा सरकारमध्ये ते काम करतायत. त्यांच्या वतीने साहेब जरी या ठिकाणी येऊ शकले नाहीत तरी त्यांच्या वतीने त्यांचे मेहुणे बापूसाहेब पाटील या ठिकाणी आलेले आहेत. मी विनंती करेन आदरणीय बापूसाहेब पाटलांना की त्यांनी मंचावर या ठिकाणी आदरणीय राजेश पाटील साहेब यांच्या वतीनं हा पुरस्कार स्वीकारावा. विनंती करेन आदरणीय अजिंक्य देव साहेबांना आणि राजनगरकर साहेबांना. मित्रांनो, या ठिकाणी जरी आदरणीय राजेश पाटील साहेब आलेले नसतील आज, तरी देखील त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक आभाराचे दोन शब्द पुरस्काराबद्दल त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेत. अगदी एक मिनिट आणि छत्तीस सेकंदाची एक क्लिप आपण त्यांची बघणार आहोत. या ठिकाणी त्यांच्या चित्रफितीतून आपण त्यांचे आभार या ठिकाणी बघणार आहोत.
नमस्कार. आय न्यूज अ, प्रस्तुत अ, devmamledar यशवंत अ, गौरव पुरस्कार दोन हजार सव्वीस या मंगलमय अ, कार्यक्रमाला उपस्थित सर्व अतिथी, अ, सत्कारमूर्ती, उपस्थित सर्व जनसाधारण, सर्वांना मी अभिवादन अभिवादन करतो. अ, मित्र मित्र सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. या कार्यक्रमाला काही अपरिहार्य कारणामुळे मी उपस्थित राहू शकलो नाही. अ, ही अ, एक माझी पर्सनल लॉस आहे असं मी समजतो. अ, खा खानदेशाच्या मातीतून जन्मलेल्या माझ्यासारख्या अ, अधिकाऱ्याला निश्चितपणे अ, त्याच्या मातीमधून सन्मान मिळणं ही अ, मी स्वतःची अ, स्वतःला भाग्यवान समजतो. अ, आणि अ, देवेंद्रजी आणि त्यांची टीम हे गेले अ, कित्येक वर्ष अ, अशा प्रकारे हा एक दैदिप्यमान उपक्रम अ, उपक्रमाद्वारे त्या अधिकाऱ्यांना प्रोत्साहित करतात. अ, त्याचं मला खूप कौतुक आहे. उपस्थित सर्वांचे मी आभार मानतो. सर्वांना पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
I News.